बघितलं मुंबईमध्ये ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होता की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचंय आम्हाला अकरा वर्ष आम्ही थांबलो थांबलेलो या वर्ल्ड कप साठी टू थाउजंड थर्टीन मध्ये आम्ही लास्ट आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेलो सूर्यने आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला तर बरं झालं ते बसला नाही तर पुढे त्याला मी बसवलं असता सगळ्यांना मोठा नमस्कार माझा सीएम सर थँक यू व्हेरी मच आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला बर वाटला सगळ्यांना बघून साहेबांना आता सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाहीये कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असं कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलोय आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होता की वर्ल्ड कप इंडियामध्ये आहे आम्हाला अकरा वर्ष आम्ही थांबलो थांबलेलो या वर्ल्ड कप साठी टू थाउजंड थर्टीन मध्ये आम्ही लास्ट आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेलो आणि मी फक्त सगळ्यांचा भरपूर आभारी आहे टीम टीममेट्स कारण की हे माझ्यामुळे नाही किंवा दुबे किंवा जयसॉलमुळे नाही झालं आहे सगळ्यां प्लेअरमुळे झालं त्याच्यासाठी आणि लकी पण आहे कारण की जे टीम मला भेटलेलं ते सॉलिड प्लेयर्स होते सगळे सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी हात वर्क करायचं होत डिफरंट डिफरंट मॅचेस मध्ये हात वर्क केला आणि आपल्याला जिंकवले जिन, जिन, अर्यनी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला तर बरं झालं ते बसला नाही तर पुढे त्याला मी बसवलं असता थँक्यू एव्हरीवन थँक्यू मुंबई जय हिंद जय महाराष्ट्र